अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे मुलांच्या प्रगतीसाठी. मुली असो किंवा मुलं असो, प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपले मुलं प्रगतिशील व्हावं, त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये आपले मुलं कुठंही कमी पडू नये, आपले मुलं प्रगतिशील होतच जावं, ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा पण असते आणि ते साहजिकच आहे. पण काही कारणाने आपले मुलं कुठं अप्रगती झाली, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे आले, त्यांची प्रगती जरी कुठे थांबली तर सगळ्यापेक्षा जास्त त्रास हे कुणाला होतं तर आईवडिलांना होतं. हे आईवडिलांची आणि आपली सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे सगळ्या आईवडिलांची, सगळ्या मनुष्याची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपले मुलं असतात. आपले मुलं प्रगतिशील झाले तर आपली जीवन आपलं धन्य झालं. आपण किती कमवलो हे आपल्याला त्याचं काहीच गम नसतं. कमवलं तरी काही गर्व नसतं आणि जरी आपण काही नाही कमवलं तरीही आपल्याला त्याचं काही गम नसतं. आपले मुलं हे धनवान, आपले मुलंच हे धन आहेत, आपले मुलंच धनवान आहेत. आपले मुलांची प्रगती जर झाली तर तेच आपल्याला सगळ्यात मोठं धनी बनवतं. म्हणून हे प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपले मुलं प्रगतिशील व्हावं, आपल्या मुलाच्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येऊ नये, हे प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं. पण काही कारणाने मुलं अप्रगतिशील झाले तर आज मी काही उपाय सांगणार आहे, ते उपाय तुम्ही करून पहा. बघा, मुलं आपल्या मुलांसमोर आणि मुलाबद्दल आपण कधीही वाईट शब्द बोलू नये. आपले मुलं कितीही कमजोर असू द्या, आपले दुसऱ्यांचे काय करतो आपण, दुसऱ्यांच्या मुलांचं आणि आपल्या मुलांचं कंपॅरिझन करत असतो की दुसऱ्यांचे मुलं किती हुशार आहेत. पण असं करायचं नाही. आपली मुलं जशी आहेत तशी आहेत, आपली मुलं पण हुशार आहेत. दुसऱ्यांचे मुलं हुशार असून ते काही आपल्याला देणार आहेत का? त्यांचं काही सुख आपल्याला भेटणार आहे का? तर नाही. आपल्या मुलांचं सुख आपल्यालाच भेटणार आहे. आपले मुलं जर समजा कमजोर असले, हुशार असले तरीही आपले मुलं आपलं आईवडिलांना असं आशीर्वाद द्यायचा आहे, असं एक मनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी त्या मुलांपर्यंत पोहोचवायची आहे की आपले मुलं हुशार आहेत, आपले मुलं प्रगतिशील आहेत, आपले मुलं प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होता जात आहेत, मुलांचा व्यवसाय खूप छान चालत आहे, त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्त झालेली आहे. आपले मुलं शिक्षणामध्ये असेल तर आपले मुलं खूप शिक्षणामध्ये प्रगती करतात ते त्यांचं सगळं जे काही ते मेहनत करतात त्यांच्यात जास्त गुणा फळ त्याला भेटते. अशी एक पॉझिटिव्ह एनर्जी मुलापर्यंत पोहोचवायची आहे. ही एक आपल्या भाषेमध्ये म्हणजे शास्त्रीय भाषेमध्ये म्हणतो आपण, म्हणजे ही एक आशीर्वाद, आईवडिलांचे एक आशीर्वाद आहे. पण आजकाल कसं सगळं काही वैज्ञानिक दुनिया झालेली आहे, म्हणजे विज्ञानवर आपण जास्त भार देतो. तर त्या दुसऱ्या भाषेमध्ये आपण positive energy, positive thought आपण म्हणतो. आता आजकाल कसं आशीर्वाद म्हणलं की मॉडेल सगळी दुनिया झालेली आहे. ही तेच शब्द ह्याला आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण करतो. आपण पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यापर्यंत पोहोचवतो, म्हणजे आपण एक आशीर्वादप्रमाणेच आपल्या मुलांना देत असतो, आपल्या मनातून, आपल्या हृदयातून. हे आपले मुलं, आपले आईवडील, ज्याचे आईवडील जे मुलं असतात, जे काही त्यांना आपण आशीर्वाद देतो ते ब्रह्मांडापर्यंत पोहोचते आणि ते आशीर्वाद मुलांवर पडत असतं. कसं आईचं आणि मुलांचं रक्तांचं नातं असतं, म्हणून जे काही आपण आपल्या मनातून जे काही आपण ब्रह्मांडामध्ये जे आशीर्वाद भगवंताला नाव घेऊन आपण आपल्या मुलांना आशीर्वाद देत असतो, ते ब्रह्मांडान ते युनिव्हर्सवर ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचत असतं. म्हणून आपण आईवडिलांनी कधीही मुलांबद्दल चांगलंच विचार करायचा. आपले मुलं चांगले आहे, आपले मुलं प्रगतिशील आहे, आपले मुलं हुशार आहेत, आपले मुलं खूप काही धन कमवतात. बघा, नुसतं धनच कमवणं हे सुख नसतं. तुम्ही तर पाहिलाच असाल, खूप खूप श्रीमंत लोकं असतात, त्यांच्याकडे खूप पैशाची काहीच कमी नसते, पण सुख नसतं. पण आपले मुलं सुखी कसे राहावं, फक्त पैशानं माणूस सुखी राहत नाही, तर त्यांचा स्वभाव, संस्कार, त्यांचे आचार विचार, त्यांचे कर्म ह्याच्यामुळे सुद्धा माणूस कुठं कुठं दुःखी होत राहतं. म्हणून आपले आपले मुलं संस्कारी पण झाले पाहिजे, आपले मुलं सत्कर्माकडे पण गेले पाहिजे. आपले मुलं ह्या सगळ्या गोष्टी बघा, वाईट कर्म, वाईट संगत, वाईट काही आपले कर्मामुळे सुद्धा आपल्याला दुःख होत असते. पैसा खूप कमवतात मुलं, तरी पण ते आपण दुःखी असतो काही ना काही कारणाने. तर आपल्या मुलांना प्रगतिशील तर बनवायचंच आहे, तसेच संस्कारी पण बनवायचं आहे. तसेच प्रामाणिकपणा राहणं, संस्कारी राहणं, आपले कर्म चांगले ठेवणं, सगळ्यात मोठं म्हणजे आपले कर्म. कर्म आपले जर प्रामाणिकपणे राहिले तर आपण कधीही दुःखी होत नाही. आपण कमी पैसे कमवलं तरीही त्याच्यामध्येच माणूस सुखी राहतं. तर आपण खूप काही आपण शिकलो, धन कमावलं, खूप आपण मोठ्या मोठ्या फॅक्टरी पण उभ्या केल्या, पण आपले कर्म चांगले नसतात. तर त्यांचे कर्म चांगले नसले तर मग बघा, घरामध्ये काही ना काही, काही ना काही कारणामुळे ते मनुष्य दुःखीच राहतं. म्हणून आपले कर्म चांगले ठेवायचे, आपले चांगले विचार ठेवायचे आणि आपलं चांगले कर्म करत जायचे, म्हणजे कधीही माणूस दुःखी होत नाही. तर आपल्याला आईने ही आज मी जे उपाय सांगणार आहे ते आईने करायचे आहेत. आईने काय करायचं आहे, आपली मुलांसमोर जवळ बसायचं आहे. आपल्या मनामध्ये आपला मुलगा खूप हुशार आहे, आपला मुलगा खूप संस्कारी आहे, आपला मुलगा खूप सत्कर्म करतोय, मुलांची प्रगती होते, मुलांचे व्यवसाय, तुमची मुलं जर व्यवसाय करत असेल तर माझ्या मुलांचा व्यवसाय खूप चालतो आहे, <clears throat> नोकरी करत असेल तर माझी मुलं नोकरीमध्ये प्रमोशन करत आहेत, अशी एक थॉट आपल्याला मनामध्ये एक थॉट ठेवायचा आहे, विचार करायचा आहे आणि परमात्माला, देवाला, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाला विनंती करायचं आहे. आणि आपले हात, दोन्ही हात एकमेकाला हात असं घसरण करायचं आहे आणि ते आपल्या मुलांच्या डोक्यावरती ते स्पर्श करायचं आहे. तुम्ही हे रोज 40 दिवस करून पहा किंवा दररोज तुम्ही जर मुलांना अशा प्रकारे जर आशीर्वाद दिला तर तुमची मुलं बघा कधीही कोणत्याही कार्यामध्ये मागे पडणार नाहीत आणि मुलं प्रगतिशील आणि यशस्वी होणार म्हणजे होणारच. हे तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता. छोटे मुलं असेल, मोठे असेल, कॉलेजला जाणारे असेल, जॉब करणारे असेल, लग्न झालं असेल तरीही पण हे आईंचा आशीर्वाद मुलांवर असतोच असतो. तर ही आईचं एवढं आभाळा एवढं आशीर्वाद असतं, जे आई मनातून हृदयातून आपल्या मुलांना आशीर्वाद देते ते मुलं कधीही मागे फिरून पाहत नाही, ते मुलं प्रगतिशीलच होत जातात. आता हे झालं दुसरं उपाय. आणि आपण बघा स्वयंपाक करत असतो, स्वयंपाक करत असताना आपल्याला काय त्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी त्या मुलांपर्यंत पोहोचवायची आहे. आपली मुलं खूप हुशार होतात, आपली मुलं खूप प्रगती करतात, आपल्या मुलं जे काम करतात यशस्वी होतात, आपले मुलं सत्कर्म करतात, आपले मुलगं प्रामाणिकपणा आहेत, आपली मुलं चांगले कर्म करतात, दानधर्म करतात, आपली मुलं जे काही करतात ते प्रामाणिकपणे करतात, दुसऱ्यांची मदत करतात, आईवडिलांचा सन्मान करतात, गुरुचा सन्मान करतात. ही भावना आपण करून स्वयंपाक बनवायचा आहे आणि ते स्वयंपाक आपल्या मुलांना खायला द्यायचा आहे. दररोज हीच पॉझिटिव्ह एनर्जी. आणि दररोज देवासमोर बसून प्रज्ञावर्धन स्तोत्र मुलाकडून पण म्हणून घ्यायचं आहे, आपण पण म्हणायचं आहे. दररोज जर तुम्ही 11 वेळेस म्हटलं तर अतिउत्तम. 11 वेळेस जर शक्य नसेल तर तुम्ही दररोज सकाळ किंवा संध्याकाळी एक वेळेस तरी म्हणू शकता. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष मुलांच्या प्रगतीसाठी, स्मरणशक्ती वाढण्यासाठी, मुलांच्या केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी गणपती अथर्व शीर्ष पण ही उच्च कोटीची सेवा आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आपल्या मुलांची प्रगती होते, आपले मुलं केलेला अभ्यास लक्षात राहतं, मुलांचं काही अभ्यास केलेलं ते काही लक्षात राहत नाही, विसरून जातात. अशा मुलांसाठी स्मरणशक्ती वाढण्यासाठी हा गणपती अथर्व शीर्ष आणि प्रज्ञावर्धन स्तोत्र हे दररोज आपण पाठ करावे. तरी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा.